मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पाच हजार रुपये महिन्याला दिले जाते. तर यासाठी जी काही अर्ज करण्याची प्रोसेस आहे ती संपूर्ण चेंज झालेली आहे. आता तुम्हाला सुद्धा जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून जे काही अर्ज आहे किंवा रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना नेमकं काय आहे, ही योजना नेमकं कोणासाठी आहे, यासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या पात्रता लागतात, अटी शर्ती आणि त्यानंतर या या यामध्ये अर्ज केल्याच्या नंतर निवड कशा पद्धतीने केली जाते, त्यानंतर यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि यासाठी जे आहे ते अर्ज केल्यानंतर कशा पद्धतीने तुमचं जे काही सिलेक्शन आहे ते होणार आहे, अशा पद्धतीची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ देण्याकरिता मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात हजारो रुपये जे आहे ते आकारले जातात या योजनेचा लाभ देण्यासाठी. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सामान्य नागरिकांना या योजनेसंदर्भातली संपूर्ण अशी माहिती जी आहे ते मिळावी, खरी आणि सत्य माहिती मिळावी या दृष्टीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचण्यात मदत होईल. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलाकार मानधन योजना राज्य शासनामार्फत सन एकोणीसशे चोपन्न पंचावन्नपासून राबवण्यात येते. या योजनेतील लाभार्थी हे संपूर्णपणे कला साहित्य या क्षेत्राशी निगडित असून त्यावर त्यांची उपजीविका अवलंबून आहेत. अशा ज्येष्ठ कलावंत व साहित्यिकांसाठी ही योजना सुरू आहे आणि याच योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिन्याला पाच हजार रुपये दिले जातात अनुदान स्वरूपात. तर यामध्ये दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या माननी माजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील मान्यवर ज्येष्ठ साहित्यिक व प्रयोगात्मक कलामध्ये पूर्णवेळ चारितार्थ अवलंबून असलेले कलाकार यांना मानधन मंजूर करण्याबाबत शासन निर्णयाने खालीलप्रमाणे जे आहे ते सुधारित नियमावलीसुद्धा मंजूर करण्यात आली होती. यामध्ये कोणकोणते सुधारित बदल करण्यात आले होते ते सुद्धा पाहूया. आता योजनेचं नाव राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना आहे. कलाकार व साहित्यिकांसाठी योजना आहे. जे कलाकार पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रात म्हणजे परफॉर्मिंग आर्ट सादरीकरण करणारे, केवळ संबंधित कलेवरच त्यांचं उपजीविका असणारे कलाकारांसाठी ही योजना आहे आणि हे कलाकार पात्र आहेत. साहित्यिक, जे साहित्यिक पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ साहित्य क्षेत्रात लेखन करणारे किंवा केवळ त्यावरच त्यांचं उपजीविका आहे आणि ते कला क्षेत्राशी संबंधित आहे, लेखन समीक्षा करतात, अशा साहित्यिकांचा यामध्ये समावेश आहे. मानधनाचा जर विचार केला तर ज्येष्ठ साहित्यिक आणि या ठिकाणी कलावंत दोघांनाही पाच हजार रुपये महिना इतके मानधन जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे.
त्यासाठी त्यांना जे आहे ते अर्ज करायचा आहे आणि सदर मानधन लाभार्थ्यास जे आहे ते एका विविध टप्प्यात मिळेल. त्यासाठी पुन्हा प्रत्येक वर्षी नव्याने जिल्हास्तरीय समितीत कोणतीही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. फक्त प्रतिवर्षी हयातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. तर हे अशा पद्धतीचं मानधन स्वरूपात आहे आणि ही एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून यामध्ये डी बी टी स्वरूपात जे आहे ते या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आली होती. अगोदर जे आहे ते मॅन्युअल पद्धतीने याचं जे काही वाटप आहे ते वितरण आहे ते होत होतं. यासाठी पात्रता काय आहे तर ज्यांचे वय पन्नासपेक्षा जास्त आहे, दिव्यांग त्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि दिव्यांगांसाठी दहा वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. दुसरं आहे कला व साहित्य क्षेत्रातील योगदान कमीत कमी पंधरा वर्ष लागेल. ज्यांनी साहित्य व कला क्षेत्रात सातत्यपूर्ण, दर्जेदार व मोलाची भर घातलेली आहे. त्यानंतर वयाने ज्येष्ठ असणारे विधवा, परित्यक्ता, दिव्यांग कलाकार यांना प्राधान्य राहील. पाच नंबर आहे कलाकारांचे सर्व मार्गांनी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न साठ हजारापेक्षा जास्त नसावे. सहा नंबर आहे ज्या कलाकारांची उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे असे कलाकार यासाठी पात्र आहेत. जे कलाकार फक्त कलेवरच अवलंबून होते मात्र सध्या त्यांना इतर कोणत्याही मार्गाने उत्पन्न मिळत नाही असे कलाकार. आणि सात नंबर आहे केंद्र व राज्य शासनाच्या महामंडळ इतर कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजनेअंतर्गत योजनेत अंतर्भूत नसलेले पात्र कलाकार. हे अशा पद्धतीने मित्रांनो एकूण या ठिकाणी आठ प्रकारच्या यामध्ये पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तर यासाठी अर्ज करू शकता. आणि शेवटचा आहे जे की कलाकार असेल, ज्येष्ठ किंवा साहित्यिक असेल ते महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यानंतर दरवर्षी एक लाख रुपये निधी जिल्हास्तरीय समितीच्या कामकाजासाठी खर्च करण्यात यावा. त्यानंतर वारस व वारस प्रमाणपत्र, लाभार्थी असलेले व्यक्ती त्यांच्या निधनानंतर मयत लाभार्थ्यांचे पती पत्नी हेच वारस असतील. नव्याने नोंद झालेल्या कलाकार साहित्यिक यांच्याकडून नामनिर्देशन म्हणजे नॉमिनेशन व जोडीदाराचा एकत्र फोटो अर्जासोबत सादर करणे बंधनकारक असेल. तिसरा आहे अस्तित्वात असणारे मानधनधारक कलाकार साहित्यिक यांच्याकडून संबंधित यंत्रणेने नॉमिनेशन व जोडीदाराचा एकत्र फोटो घेणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे वारसदार मंजूर करणे, उत्पन्न मर्यादा साठ हजार रुपये आहे आणि जिल्हास्तरीय समितीमध्ये कोणकोणते असणार आहेत अधिकारी कर्मचारी ते पाहू शकतात. त्या आता महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी निवड वेळापत्रक म्हणजे याचे अर्ज कधी सुरू होतात कधी संपतात. तर दरवर्षी जून महिन्यात जे आहे ते स्थानिक वर्तमानपत्रातून जाहिरात निघत असते. त्यानंतर जुलै महिन्यात अर्ज मागवले जात असते. महिन्यानुसार इथे जे प्रोसिजर पाहून घ्या. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात अर्जाची छाननी करणे, तसेच त्रुटीच्या अर्जांना त्रुटी पूर्तता करण्यास संधी देणे. त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात समितीच्या बैठका घेऊन लाभार्थी कलाकारांच्या नावाची निश्चिती करणे. डिसेंबर महिन्यात निवड समितीने इतिवृत्त संचालनात नावाच्या यादीसह या कार्यालयास पाठ कळवणे. जानेवारी ते मार्चमध्ये जे आहे ते सदरील कलाकाराच्या मानधनाची निधीची तरतूद करणे आणि एप्रिलपासून मानधन सुरू करणे. अशा पद्धती एकूण संपूर्ण जे काही वेळापत्रक असते आणि यानुसार जे आहे दरवर्षी हे सुरू असते. कला प्रकारांतर्गत आता कशा कशा पद्धतीने निवड होणार आहे तर असंघटित संघटित कला प्रकारातील लोककलावंत साठ पर्सेंट, भक्ती संप्रदायाशी संबंधित दहा पर्सेंट, चित्रपट व नाट्य तीस पर्सेंट, यामध्ये लोप पावणाऱ्या कला आणि साहित्यिकमधले असे धरून शंभर पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. शंभरमध्ये अशा पद्धतीचे सिलेक्शन होत असते. ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यासाठी जी काही वेबसाईट आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने अर्ज करायचा, त्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत.
वयाचा दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, प्रतिज्ञापत्र, पती व पत्नीचा एकत्रित फोटो, बँक तपशील, अपंगत्व असेल त्याचा दाखला, राज्य केंद्र सरकारचे पुरस्कार प्रमाणपत्र, नामांकित संस्थेचे, त्यानंतर विविध पुरावे, अशा पद्धतीचे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आता यामध्ये हे झाली इन्फॉर्मेटिव्ह माहिती. जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलं जाईल, तिथे तुम्ही सविस्तर माहिती वाचून घेऊ शकता. जी काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याआधी मित्रांनो ही वेबसाईट आहे महाकलाकारची, या ठिकाणी या ठिकाणाहून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत होते. आता जर तुम्ही नवीन अर्ज नोंदणीवरती जर क्लिक केलं तर इथे अर्जाची मुदत संपलेली आहे अशा पद्धतीचा मेसेज येत आहे. असं काय येत आहे, कारण की याची जी काही प्रोसेस आहे ती बदललेली आहे. यासाठी तुम्हाला आता आपले सरकार सेवा पोर्टल जे आहे ते राज्य सरकारचं, या पोर्टलवरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. संपूर्ण नवीन प्रोसेस असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आता इथे जर तुम्ही क्लिक केलं राजर्षी छत्रपती शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व kalakar mandhan yojana सन्मान योजना, इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या सरकारच्या रिड पोर्टलवरती रिडायरेक्ट व्हाल. इथे आल्यानंतर ज्या जे कोणी लाभार्थी आहेत, जे कोणी पात्रता आहे आता आपण जे पाहिलं त्यामध्ये बसत असेल त्यांना इथे अकाउंट ओपन करायचं आहे. या पोर्टलवरती अकाउंट कसं ओपन करायचं त्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने ओप अकाउंट ओपन करू शकता, ऑप्शन वन, ऑप्शन टू. या पद्धतीने तुम्हाला जे आहे ते अकाउंट ओपनिंगची प्रोसेस करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक युजर नेम आणि एक पासवर्ड तयार करायचा आहे आणि तुमचं नाव व्यवस्थित टाकायचं आहे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, आणि नंतर तुमचं अकाउंट तयार होऊन जाईल. आता या व्हिडिओमध्ये अकाउंट कसं तयार करायचं मी हे सांगणार नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे ऑप्शन टू. या ऑप्शन टूच्या मदतीने पद्धतीने कशा पद्धतीने अकाउंट तयार केलं जाते ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल किंवा कमेंटमध्ये मिळेल आणि तुमचं अकाउंट तयार करून घ्या आणि नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची. आता यामध्ये जर इथे हे सांगत बसलं तर भरपूर मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे मी आधीच ते व्हिडिओ बनवलेला आहे. आता ते अकाउंट तयार केल्याच्यानंतर जे काही युजर नेम तयार केला असेल ते युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसणार आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आता लेफ्ट साईडला यायचं आहे, Tourism and Cultural Affair Department या ऑप्शनवरती टिक करायचं. त्यानंतर सब डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला इथे तीन नंबरचं डायरेक्टर ऑफ कल्चरल अफेअर हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तीन ऑप्शन दिसतील, त्यापैकी तिसरा Rajshri Rajarshi Shahu Maharaj Senior Literary and Artist Honorarium म्हणजेच मानधन स्कीम या ऑप्शनवरती टिक करायचं. त्यानंतर तुम्ही नवीन पोर्टलमध्ये रिडायरेक्ट व्हाल. इथे आल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलं आहे इथे तुम्ही आता लॉग इन झालेले आहेत. आता लेफ्ट साईडला तुम्हाला मी इथे थोडंसं इथे पाहू शकता विविध प्रकारचे ऑप्शन दिसतील, त्यापैकी तुम्हाला सांस्कृतिक कार्य संचालनालयावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सर्वात खाली राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना या योजनेवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने जे आहे त्याला आपण इथे आलेलो आहोत. आता इथून आपला फॉर्म सुरू होणार आहे. अकाउंट तयार करत असताना तुम्ही लाभार्थ्यांचं जसं नाव टाकलं तसं इंग्लिशमध्ये मराठीमध्ये नाव इथे तुम्हाला दिसणार आहे. आता मी थोडंसं हे बाजूचे जे काही ऑप्शन आहे ते हाईड करतो आणि नंतर तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो, जेणेकरून तुम्हाला माहिती समजण्यात अधिक सोपं आणि सुलभ जाईल. मित्रांनो, तुम्हाला इथपर्यंत प्रोसेस समजली असेल. इथे आल्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये नाव तुम्हाला ऑटोमॅटिक आलेलं दिसेल. जे तुम्ही अकाउंट तयार करताना नाव तुम्ही टाकलं असेल, जसं टाकलं असेल तसंच इथे नाव येणार आहे. नंतर पुढे यायचं आहे, इथे आल्यानंतर ॲप्लिकंट ॲड्रेस टाकायचा आहे. जो काही ॲड्रेस आहे तुमचा, तुमचा वार्ड नंबर, लोकॅलिटी, एखादा जे काही लो लँडमार्क असेल ते लँडमार्क टाकून वार्ड नंबर वगैरे सर्व टाकून तुमचा जिल्हा, त्यानंतर जिल्हा ऑटोमॅटिकली तालुका टाकायचा आहे, गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते नगरपालिका क्षेत्र आहे की महानगरपालिका आहे की जिल्हा परिषद आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव लिहायचं आहे. ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत नाव किंवा मग नगरपालिका असेल तर नगर परिषदचं नाव, महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेचं नाव. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल जे तुम्ही अकाउंट तयार करताना दिला होता. अल्टरनेट नंबर असेल तर देऊ शकता. ईमेल I D टाकायची आणि रिजन म्हणजे तुम्ही कोणत्या विभागामधून आहात, अमरावती, नाशिक, सं छत्रपती संभाजीनगर अशा पद्धतीचे. आता आधार पडताळणी तपशीलमध्ये तुम्हाला आधार कार्डवर जसं नाव आहे ॲज it is सर्व स्पेलिंगसहित तसंच टाकायचं. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहे की पुरुष आहे की स्त्री आहे आणि आधार नंबर टाकायचा आहे बारा अंकी. त्यानंतर आधारची माहिती टाकल्यानंतर बँक डिटेल्सची माहिती टाकायची आहे. यामध्ये बँकेचा I F S C code टाकायचा आहे. सुरुवातीला नॅशनलाइज बँक द्या एखादी, त्यानंतर बँकेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर ब्रँच नेम टाकायचं आहे आणि बँकच्या पासबुकवरती कसं नाव आहे ॲप्लिकंटचं किंवा लाभार्थ्याचं ते नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अकाउंट नंबर मो अकाउंट नंबरला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ब्रँचचा ॲड्रेस कुठला आहे तो ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर बर्थ डेट म्हणजे जन्माची डेट टाकायची इथे, डेट ऑफ बर्थ ज्याला आपण म्हणतो, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर अर्जदाराच्या पतीचं किंवा मग वारसदाराचं नाव टाकायचं, त्या वारसदाराचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत एकूण ते नंबर त्याची डिटेल टाकायची आहे. त्यानंतर अर्जदारावर किती डिपेंड आहे व्यक्ती त्याची डिटेल टाकायची आहे म्हणजे नंबर. आणि त्यानंतर ॲप्लिकंट जी जे काही जेंडर आहे ते जेंडर मेल फिमेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ॲप्लिकंट जेंडर. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्ही दि अपंग असाल अर्जदार तर यस करू शकता आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये अपंग आहात ते तुम्ही टाकू शकता, जेणेकरून अपंगासाठी दहा वर्षाची सूट दिलेली आहे, म्हणजे चाळीस वय असेल तरीसुद्धा अपंग अर्ज करू शकतो. अर्जदाराच्या कुटुंबाची माहिती टाकायची आहे. कुटुंबाची माहिती देत असताना सुरुवातीला मुलगा मुलगी सन डॉटर ते सिलेक्ट करायचं रिलेशनमध्ये, त्यानंतर त्याचं नाव टाकायचं आहे, एज किती आहे ते टाकायचं आहे, ऑक्युपेशन टाकायचं आहे आणि आधार नंबर टाकून ॲडवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने जेवढे काही कुटुंबातील व्यक्ती असेल तेवढे तुम्हाला इथे डिटेल ॲड करायचे. इथे लिस्ट दिसेल मग ते पाहू शकता. त्यानंतर आता प्रकारमध्ये साहित्यिक आहे की कलावंत आहे. एखादा साहित्यिक असेल म्हणजे साहित्यिक क्षेत्रामधून तुम्ही असाल तर साहित्यिक निवडू शकता. कलाकार असाल तुम्ही एखादं तर तुमच्याकडे काही कला असेल, स्किल असेल तर तुम्ही कलाकार निवडू शकता. आता कलेचा प्रकार टाकायचा आहे, कलेचा प्रकार आणि त्याच्यासमोर कलेसंदर्भातली थोडीशी माहिती तुम्हाला इथे टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही साहित्य क्षेत्रामधून असाल तर मग साहित्याची माहिती तुम्हाला टाकायची आहे. काही तुमचं पुस्तक वगैरे लिहिलं असेल तुम्ही तर ते तुम्ही जे टाकू शकता. लेखकसाठी ते आहे, लेखक कोणी असेल तर ते या ठिकाणी भरू शकतात साहित्यिकमधून. त्यानंतर साहित्य क्षेत्र किंवा जे कला क्षेत्रात तुमचं किती वर्षासाठी योगदान आहे, किती वर्षाचं योगदान आहे, कमीत कमी पंधरा पाहिजे, पंधरापेक्षा वर कितीही चालते. तर इथे मी वीस टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे की शासनाच्या अन्य योजनेचा तुम्ही लाभ घेता का? जर अन्य योजनेचा लाभ घेत असाल तर यस करायचा आणि कोणत्या योजनेचा लाभ घेता, यामध्ये लाडकी बहीण आहे, संजय गांधी आहे, त्यानंतर पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना म्हणजे पी एम किसान आहे. तर जे योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल, इंदिरा गांधी, श्रावणबाळ सर्व आहे. जे योजना घेत असाल, लाडकी बहीण घेत असाल तर लाडकी बहीण इथे टिक करायची आहे. जर तुम्ही कोणत्याच योजनेचा जर लाभ घेत नसाल तर तुम्हाला इथे नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. जर तुम्ही खोटी माहिती दिली तर स-, सरकारला सर्व समस्या आधार नंबरवरून, त्यामुळे माहिती बरोबर द्या आणि टर्म्स ॲक्सेप्ट करून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने मित्रांनो, आता या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही साहित्य किंवा कलाकारची माहिती देत असाल तर या ठिकाणी मी उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी साहित्य प्रकारमध्ये किंवा कलाच्या प्रकारमध्ये मी इथे भजन टाकलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला जी काही भजनासंदर्भात जी काही माहिती आहे, भजन म्हणजे नेमकं काय आहे, कुठे आपण जे आहे ते भजनाचं सादरीकरण करत असतो, थोडक्यात त्याची माहिती तुम्हाला टाकायची आहे. अशा पद्धतीने मी इथे टाकलेली आहे डेमो स्वरूपात, याची तुम्ही मदत घेऊ शकता किंवा मग इथे इंटरनेटवरून सुद्धा थोडीफार तुम्ही इथे माहिती टाकून थोडाफार जर त्याची त्याला डिस्क्राईब करायचं आहे, म्हणजे भजन नेमकं काय आहे, जर तुम्ही साहित्यिक असेल तर मग एखाद्या पुस्तकाची माहिती द्यायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घेतलेली आहे. काही प्रायव्हसी पॉलिसीमुळे यूट्यूबच्या इथे माहिती मी पर्सनल इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये काही अजून माहिती भरताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही व्हिडिओ जे आहे ते मागे घेऊन परत एकदा माहिती जी आहे ते पाहू शकता. आता यामध्ये आधार पडताळणी डिटेल असेल, पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, ॲड्रेस डिटेल असेल, त्यानंतर आधार पडताळणी तपशीलमध्ये आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच नाव, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर जेंडर आणि आधार नंबर टाकायचा, जेणेकरून मग व्हेरिफिकेशन होताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही डी बी टी होताना. त्यानंतर बँकेची डिटेल चेक करून घ्यायची आहे, बरोबर आहे का. त्यानंतर बँकेची डिटेल टाकल्यानंतर तुम्ही दिव्यांग असाल, अपंग असाल त्याची माहिती द्यायची आहे, तुमच्या वारसदाराची माहिती टाकायची आहे, त्यानंतर त्यांचे आधार नंबर वगैरे टाकून घ्यायचं. त्यानंतर कुटुंबाची माहिती जी आहे ते टाकायची आहे. कुटुंबाची माहिती ॲड केली का तुम्ही तुमच्या कुटुंबात किती मेंबर आहेत ते तुम्हाला इथे ॲड झाल्यानंतर खाली दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही कलावंत आहात की साहित्यिक आहात त्याची तुम्हाला माहिती टाकायची आहे. त्यानंतर कोणत्या क्षेत्रामध्ये तुमचं येते ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याची सविस्तर थोडीशी माहिती डिस्क्राईब करायची. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती भरलेली आहे. त्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. तुम्हाला विचारेल कन्फर्म करायचं आहे काय, सेव्हवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही सेव्ह करसाल, सेव्ह केल्यानंतर तुम्हाला थोडंसं थांबायचं आहे आणि तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर, अर्ज क्रमांक इथे मिळणार आहे. हा नंबर तुमच्या जे आहे ते कामाचा आहे, याला तुम्ही कॉपीसुद्धा करून ठेवू शकता किंवा जे आहे ते मोबाईलवरती तुमच्या येणारच आहे किंवा स्क्रीनशॉट काढू शकता. आणि तो ओकेवरती क्लिक करायचा आहे. आता मित्रांनो ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता आपण सेकंड स्टेपमध्ये आलेलो आहोत. इथे आपल्याला काय काय डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत तर फोटो, सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्याची साईजसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. यामध्ये फोटो अपलोड करताना पाच ते वीस के बी फोटो अपलोड करायचा आहे. एकशे साठ पिक्सेलमध्ये दोनशे दहा ते दोनशे बारा हाईट असली पाहिजे आणि एकशे साठ विड्थ. त्यानंतर इथे काही इन्स्ट्रक्शन आहेत तर all document should be self attested document upload करायचे आहेत. डॉक्युमेंट जे पी जी किंवा पी डी एफमध्ये अपलोड करू शकता. साईज एक पॉईंट पाच M B P D F किंवा जे पी जी. आता यामध्ये आधार कार्ड आहे, त्यानंतर रहिवासी दाखला आहे म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं व्हिडिओ बनवलेला आहे. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. अर्जदार दिव्यांग असेल तर सर्टिफिकेट लागणार आहे यू डी I डीचं. इतर शासकीय योजनाचा लाभ घेत नसल्याबाबतचे नोट नोटरीचं लागणार आहे, नोटरी केलेले प्रमाणपत्र आणि वयाचा पुरावा, बँक पासबुक, त्यानंतर सांस्कृतिक संस्थेचे शिफारसपत्र असल्यास आणि अर्जदाराचा उल्लेख आहे असा शासकीय अभिलेखा साक्षांकित प्रत. त्यानंतर केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं सांस्कृतिक पुरस्कार प्रमाणपत्र. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट तुम्हाला आधी तयार करायचे आहे, गोळा करायचे आहे, नंतर तुम्हाला अपलोड करायचे. आता फोटो आणि सिग्नेचर मी अपलोड ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. यावरून तुम्ही तुमचे फोटो रिसाईज करू शकता, सिग्नेचर रिसाईज करू शकता आणि मग ते रिसाईज झाल्यानंतर अपलोड करू शकता सोप्या पद्धतीने. त्यानंतर आता फोटो सिग्नेचर झालं अपलोड. त्यानंतर आता बाकीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत यामध्ये तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता. आधार कार्ड आहे, रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेस्टिक सर्टिफिकेट आहे, तहसीलदारांचं इन्कम सर्टिफिकेट, अर्जदाराचे दिव्यांग प्रमाणपत्र, इतर शासकीय योजनांचा लाभ घेत नसल्याबाबतचे नोटरी केलेले प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, बँक पासबुक, त्यानंतर सांस्कृतिक संस्थेचे शिफारसपत्र, अर्जदाराचे उल्लेख आहे अशा शासकीय अभिलेखाची साक्षांकित प्रत, केंद्र शासन, राज्य शासन, सांस्कृतिक मंत्रालयाच्या पुरस्काराने प्रमाणपत्र असल्यास, साहित्य त्यानंतर अकादमी यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमातील सहभागाचे पुरावे असल्यास, त्यानंतर शेवटचा नामांकित संस्थेचे शिफारसपत्र. अशा पद्धतीने सर्व माहिती गोळा करायची आहे. सर्व डॉक्युमेंट गोळा करायचे आहेत, त्याला व्यवस्थित स्कॅन करायचे आणि त्यानंतर अपलोड करायचे आहेत. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर सबमिट ऑप्शन आहे, सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट कराल तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते सक्सेसफुल सबमिट होणार आहे. दुसरी स्टेप जी आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट. आता तिसरी स्टेप आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यापूर्वी तुम्हाला कोणती ॲप्लिकेशन I D दाखवेल, सर्व्हिस नेम दाखवेल, त्यानंतर ॲप्लिकंटचं नाव दाखवेल आणि आता तुम्हाला इथे फक्त एकोणसाठ रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते करायचं आहे. पेमेंट कन्फर्म करण्यासाठी कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट गेटवे ओपन होतील. यामध्ये U P I, net banking, credit card, debit card, credit card debit कार्डवरती click करून पेड गव्हर्नमेंट आणि प्रोसेस फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं. जसं आपण इन्कम सर्टिफिकेट वगैरे काढतो त्या पद्धतीने. अशा पद्धतीने पेमेंट ओपन होणार. त्यानंतर क्यू आर कोडच्या माध्यमातून पेमेंट सक्सेसफुल करू शकता. सक्सेसफुल पेमेंट केल्यानंतर तुमचा जे काही अर्ज आहे त्याचा कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला इथे अर्ज करायचा नाही, त्यामुळं आता इथे आपण इथपर्यंत प्रोसेस केलेली आहे. आता तुम्ही जेव्हा पेमेंट सक्सेसफुल करसाल त्यानंतर होम पेजवरती आल्यानंतर तुमचा पाहू शकता अर्ज पेमेंट पेंडिंग दाखवेल. तुमचं जर पेमेंट कंप्लीट झालं असेल तर इथे तुमचं कंप्लीटेड दाखवेल. आता या ठिकाणी कंप्लीट दाखवेल. त्यानंतर ते गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्ड इथे सात दिवसाचा कालावधी दाखवण्यात आलेला आहे. गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता तुम्ही पुन्हा एकदा त्याच वेबसाईटवरती याल. डॅशबोर्डमध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर दाखवेल. व्ह्यूवर वरती क्लिक करून तुम्ही अर्ज व्ह्यू करू शकता. ॲप्लिकंटचं नाव दाखवेल, स्कीम दाखवेल आणि पेमेंट कंप्लीट केलं असेल तर पेमेंट कंप्लीट दाखवेल. त्यानंतर स्टेटसमध्ये अंडर अंडर स्क्रुटनी दाखवेल. पेमेंट आलं असेल तर पेमेंट इथूनही सुद्धा तुम्ही करू शकता आणि त्यानंतर याची पावती वगैरे आहे ती इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता ही पावती तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आणि आता जे तुम्ही डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड केले ते सर्व डॉक्युमेंट आणि ते पावती असे याच्या तुम्हाला जे आहे ते दोन फाईल तयार करायचे आहेत. दोन बंचमध्ये प्रति एक फाईल तुमच्याकडे ठेवायची आणि एक फाईल जी आहे तुमची जी काही तहसील कार्यालय, त्यानंतर अर्ज चेक केला जाईल. तुमचा अर्ज बरोबर असेल तर मग तुमचा अर्ज मंजूर केला जाईल, त्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार आहे. या संदर्भात काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.